Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा समर्थकांना अटक, समर्थकांना अटक, ठाणेदाराला निलंबित झालाच पाहिजे, ठाणेदार निलंबित झालाच पाहिजे, ठाणेदार निलंबित झालाच पाहिजे, ठाणेदार निलंबित
येऊ द्या, येऊ द्या पूर्ण.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
गजानन रामटेकेला न्याय मिळालाच पाहिजे, संविधानाचा विजय असो,
मिळालाच पाहिजे. विजय असो, विजय असो.
भारतीय संविधानाचा विजय असो.
ते अटक झाले नाही. अमरावतीमध्ये जवळपास 4 ते 5 हजार लोकांचा मोर्चा कलेक्टर ऑफिसवर आपण काढू. 2 ते 3 दिवस आपण त्यात की आम्ही त्यांना शोधण्याचा प्रयत्न करतो. जर 2 दिवसातच आम्ही त्यांना पकडतो, जर 2 दिवसात केले नाही तर आहो ते सर्वच्या सर्व अनुयायी त्या ठिकाणी हजर राहतील. जवळपास जिल्ह्यात ते मोठं आंदोलन आपण पेटू. या ठिकाणी तुम्ही सर्व आलात, सर्वांचं अभिनंदन. जय भीम.